नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल Har Roj Nayaवर. तर बघा मित्रांनो, Har Roj Nayaच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की बॅंक Clerkची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. बँकेमध्ये क्लर्कची नोकरीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता बघा, भरपूर विद्यार्थ्यांचं या ठिकाणी जर आपण पाहिलं तर इच्छा असते की आपण देखील बँकेत नोकरी करावी. भरपूर तरुणांची त्या ठिकाणी इच्छा असते की आपण देखील बँकेत नोकरी करावी. तर बँकेची नोकरी ही खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपण पाहिलेली आहे, कारण आपण जवळून त्या ठिकाणी बघतो, आपण बँकेत जातो, बँकेत जात असताना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात कर्मचारी कामं करतात. तर खूप महाराष्ट्रातील तरुणांची तशी इच्छा देखील असते की आपण देखील बँकेत त्या ठिकाणी नोकरी करावी. तर बघा, तशा पद्धतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे. बँकेमध्ये क्लर्कची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे. जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या ठिकाणी बघा, जर आपण पाहिलं तर अर्ज देखील आजपासून सुरू झालेले आहेत. अर्ज करण्याची मुदत खूप कमी आहे, त्यासाठी लवकरात लवकर व्हिडिओ हा पहा आणि तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा, तुमच्या नातलगांपर्यंत देखील शेअर करा. शैक्षणिक पात्रता ही पदवीधर असणार आहे. तुम्ही जर ग्रॅज्युएशन केलेलं असेल, पदवी असेल, आर्ट्समधून, सायन्समधून, कॉमर्समधून, तर तुम्ही अर्ज करू शकता. बँकेत क्लर्कची नोकरी या ठिकाणी आलेली आहे जाहिरात. आता बघा, तुमच्या नातलगांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. संपूर्ण जाहिरात आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, जाहिरातीवर आपण आलेलो आहोत. जाहिरात जर पाहिली तर बघा, IBPS मार्फत प्रत्येक वर्षी या ठिकाणी निघत असते. ही जी काही IBPS आहे, Institute of Banking Personnel Selection, यांच्यामार्फत या ठिकाणी तुमची निवड होत असते आणि बँकेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जॉब मिळत असतो. बघा, IBPS मार्फत या ठिकाणी परीक्षा अरेंज केली जाते आणि बँकेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जॉब दिला जात असतो. जर आपण पाहिले तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहेत 1 जुलैपासून सुरू झालेले आहेत. 21 जुलैपर्यंत शेवटची मुदत आहे. फक्त जर आपण पाहिलं तर 21 दिवसांचा कालावधी तुमच्याजवळ आहे तुम्ही अर्ज करण्यासाठी. खूप कमी तारीख आहे, लवकरात लवकर तुम्ही देखील अर्ज करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत, नातलगांपर्यंत देखील शेअर करायचं आहे. तर बघा, या ठिकाणी 21/7/2024पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. बाकीची जी काही माहिती आहे तुम्हाला पाहता येईल. ऑगस्टमध्ये तुमची पूर्वपरीक्षा असेल. पूर्वपरीक्षा जी आहे ती ऑगस्टमध्ये तुमची त्या ठिकाणी कॉल लेटर्स येतील आणि ऑगस्टमध्येच तुमची पूर्वपरीक्षा असणार आहे. त्यानंतर आपण पाहिलं तर रिझल्ट तुमचा सप्टेंबरमध्ये येईल पूर्वपरीक्षेचा. नंतर बघा, ऑक्टोबरमध्ये, सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये तुमची ऑनलाईन जी काही एक्झाम आहे, मेन एक्झाम ती होईल, ऑक्टोबरमध्ये होईल आणि त्याचा जे काही प्रोव्हिजनल अलॉटमेंट आहे 2025पर्यंत तुम्हाला प्रोव्हिजनल अलॉटमेंट जी आहे ती मिळून जाणार आहे. तर अशा पद्धतीने ही जी काही भरती प्रक्रिया आहे ती राबवली जात आहे IBPS मार्फत. आता ह्यामध्ये आपण पाहणार आहोत कोणकोणत्या बँकेमध्ये तुम्हाला नोकरी मिळू शकते. त्या बँकेची देखील आपण या ठिकाणी माहिती पाहूया, किती बँकांनी या ठिकाणी पार्टिसिपेट केलेले. तर बघा, participating banks: Bank of Baroda, Canara Bank, Indian Overseas Bank, UCO Bank, Bank of India, Central Bank of India, Punjab National Bank, Union Bank of India, Bank of Maharashtra, Indian Bank आणि पंजाब आणि सिंध बँक. एवढ्या बँकांनी या ठिकाणी पार्टिसिपेट केलेले. या बँकांमध्ये तुम्हाला क्लर्कची नोकरी मिळू शकते. बघा, बहुतेक शाखा आपल्या आसपास असतात. बॅंक ऑफ बडोदा असेल, बॅंक ऑफ इंडिया असेल, बॅंक ऑफ महाराष्ट्र असेल किंवा मग सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल. आपण पाहिलं असेल आपल्या आसपास असणाऱ्या बँकेमध्ये तुम्हाला नोकरी देखील त्या ठिकाणी मिळू शकते. ठीक आहे, आता ही झाली बँकेच्या संदर्भात. बघा, SBI या ठिकाणी पार्टिसिपेट करत नाही आहे. SBIचे नुकतेच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर क्लर्क साठीच्या त्या ठिकाणी हॉल तिकीट्स देखील आलेले आहेत. ज्यांनी अर्ज केलेला असेल ते पाहू शकतात. आता एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, यासाठी अर्ज करण्यासाठीचा जो काही शैक्षणिक पात्रता वगैरे काय, तर तुम्ही इंडियन असायला पाहिजेत, नॅशनॅलिटी म्हणजेच तुम्ही भारतीय असायला पाहिजेत, वयाची अट आहे मिनिमम 20 वर्ष असायला पाहिजे आणि मॅक्सिमम 28 वर्ष, 20 ते 28 वर्ष वयाची अट असणार आहे. बाकी जर आपण पाहिलं तर SC STसाठी 5 वर्ष सूट, OBCसाठी 3 वर्ष सूट असेल. बाकी जे आहेत PWD वगैरे वगैरे म्हणजेच दिव्यांग व्यक्तींसाठी 10 वर्ष, अशा पद्धतीने या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आपलं सॉरी वयाच्या अटीमध्ये सूट आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आता शैक्षणिक पात्रता देखील आपण ह्या ठिकाणी पाहूया, म्हणजे चांगल्या पद्धतीने तुम्हाला कळून जाणार आहे काय त्या ठिकाणी शैक्षणिक पात्रता देखील लागणार आहे. ग्रॅज्युएशन लागणार आहे. जास्त करून आपण ह्या ठिकाणी जर पाहिलं तर शैक्षणिक पात्रतामध्ये तुम्ही ग्रॅज्युएट असायला पाहिजे. जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकणार आहात. ठीक आहे. तर त्यानंतर बघा, आपण शैक्षणिक पात्रता आता ह्या ठिकाणी पाहूया. शैक्षणिक पात्रतामध्ये एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये बघा, a degree graduation in any discipline from a university recognized by the Government of India or any equivalent qualification. बघा, ग्रॅज्युएशन म्हणजेच पदवी असायला पाहिजे किंवा त्याच्या समतुल्य जे काही असेल ते तुमच्याजवळ शैक्षणिक पात्रता असायला पाहिजेत. आणि अर्ज करताना किंवा रजिस्ट्रेशन करताना तुमच्याजवळ व्हॅलिड मार्कशीट किंवा डिग्री सर्टिफिकेट असायला पाहिजे, तरच तुम्ही रजिस्टर करू शकता किंवा रजिस्टर करायचे. कॉम्प्युटर लिटरसी सर्टिफिकेट म्हणजेच जे काही सर्टिफिकेट असेल, MSCIT वगैरे, CCC, जे काही सर्टिफिकेट असेल ते तुमच्याजवळ असायला पाहिजे. आणि proficiency in the official language of the state. ज्या राज्यांमध्ये तुम्ही अर्ज करणार आहात त्या राज्याची तुम्हाला भाषा आली पाहिजे, लोकल लँग्वेज जी काय ती तुम्हाला त्या ठिकाणी आली पाहिजे, ऑफिशियल जी काही लँग्वेज आहे ती आली पाहिजे. आता महाराष्ट्रामध्ये सर्वच विद्यार्थी अर्ज करतील, महाराष्ट्राची मराठी भाषा सर्वांनाच त्या ठिकाणी येत असते, त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रात त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. किंवा दुसऱ्या राज्यात जर अर्ज करत असाल तर त्या ठिकाणची जी काही भाषा आहे ती तुम्हाला आली पाहिजे, ती देखील भाषा या ठिकाणी दिलेली आहे. सविस्तर जाहिरात म्हणजे जाहिरात जर तुम्हाला दाखवायला गेलो संपूर्ण तर खूप व्हिडिओ हा मोठा होऊ शकतो, त्यासाठी आता बघा फी स्ट्रक्चर काय, तर SC ST PWBD ESM DESM कॅन्डिडेटसाठी 175 रुपये फी आहे, 850 रुपये फी आहे फॉर ऑल अदर्स कॅन्डिडेट्स. ठीक आहे, 175 रुपये फी SC ST प्रवर्गासाठी आणि उर्वरित जे काही प्रवर्ग आहेत त्यांच्यासाठी आणि इतर जे आहेत ओपन OBC वगैरे वगैरे त्यांच्यासाठी 850 रुपये फी या ठिकाणी असणार आहे. स्ट्रक्चर काय एक्झामिनेशनचं, तर बघा तुम्हाला सांगितलेलं आहे पूर्वपरीक्षा असेल, ऑब्जेक्टिव्ह टेस्ट असेल, पूर्वपरीक्षेचा सिलेबस तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळतोय, संपूर्ण सिलेबस अशा पद्धतीने असणार आहे. पूर्वपरीक्षा झाल्यानंतर एक मेन परीक्षा होईल, मेन परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला अलॉटमेंट त्या ठिकाणी येणार आहे. आता बघा medium of exam, official language वगैरे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. बघा कोणकोणत्या लँग्वेज आहेत, काय आहेत, तुम्हाला मीडियम ऑफ एक्झामच्या पाहायला मिळून जातील. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा. अर्ज हा 21 तारखेपर्यंत तुम्हाला करता येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग देखील असते. ठीक आहे, आता आपण ह्या ठिकाणी पाहूया कोणत्या जागा किती आहेत महाराष्ट्रासाठी, ते देखील आपण ह्या ठिकाणी पाहूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओच्या माध्यमातून कळून जाईल. जाहिरात पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, तुम्हाला जाहिरात देखील त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाईल किंवा तुम्हाला ज्या ठिकाणी मिळत असेल त्या ठिकाणी देखील तुम्ही ही जी काही जाहिरात आहे ती मिळवू शकता.
तर बघा मित्रांनो, तुमच्यासमोर चार्ट या ठिकाणी ओपन केलेला आहे. महाराष्ट्रासाठी किती जागा आहेत त्यासाठी बघा, बॅंक of Baroda, bank of India, bank of Maharashtra, Canara bank किती वगैरे जागा आहेत, तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण जागा पाहायला मिळतात. बघा, बँक ऑफ इंडियासाठी जर आपण पाहिलं तर SCसाठी 10, STसाठी 9, OBCसाठी 28, EWSसाठी 10, जनरलसाठी 49 अशा एकूण टोटल मिळून 106 जागा आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण ज्या काही बँक आहेत त्या बँकेच्या जागा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बँक ऑफ बडोदामध्ये जर आपण पाहिलं तर कुठल्याही पद्धतीच्या जागा ज्या आहेत त्या महाराष्ट्रात भरल्या जात नाही आहेत. तर अशाच पद्धतीने संपूर्ण जाहिरात तुम्हाला बघायची आणि अर्ज तुम्हाला करायचा आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. कुठली अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.